नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, साधारण 4 वर्षांपूर्वी ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी एक पोस्टमनवर व्हिडिओ केला होता आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की मोदींना सगळे सेक्युलर मीडिया पाण्यात का बघते, त्याचं कारण दिलं होतं आणि ते कारण भाऊंनी त्या व्हिडिओत स्पष्ट केलं होतं. तोच व्हिडिओ आज मी तुमच्या समोर मांडत आहे, जरूर बघा.
नमस्कार, मी bhautorsekar. आज मी थोडी गमतीशीर गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे व्यभिचारी पतिव्रतेचे कथापुराण. आपण उच्चभ्रू समाजातल्या अशा श्रीमंत महिलांच्या काही गोष्टी ऐकत असतो, त्यांच्या किटी पार्टीज किंवा महिला मंडळं आणि त्यात चाललेले काय काय खेळ आपण ऐकत असतो. अशीच एक महिला असते आणि ती अतिशय श्रीमंत पतीची बायको असते आणि नवऱ्याने पैसे मिळवलेले असतात, भरपूर पैसे मिळवत असतो नवरा आणि त्या नवऱ्याच्या पैशावर ही समाजामध्ये प्रतिष्ठित म्हणून उच्चभ्रू म्हणून वागत असते, मिरवत असते. मग तिच्या एक किटी पार्टी करणारं महिला मंडळ, वनिता मंडळ असतं. त्या वनिता मंडळामध्ये जाऊन ती मस्त मिरवत असते. मात्र ती आपला नवरा कसावर आपल्यावर अपरंपार प्रेम करतो ह्याचंही कौतुक सांगत असते. तिच्या ज्या इतर मैत्रिणी किंवा त्या मंडळातल्या बायका असतात त्या मात्र तिच्या पाठीमागे तिच्या नवऱ्याची टिंगल करत असतात. याचं कारण त्या महिलांच्या माहितीप्रमाणे तिचा नवरा हिच्यावर प्रेम वगैरे करण्यापेक्षा व्यभिचारी असतो, अनेक महिलांशी त्याच्या भानगडी आणि संबंध असतात. याची चर्चा ती नसताना एकमेकाशी चुगल्या करत तिच्या मैत्रिणी बोलत असतात. हे अधूनमधून या महिलेच्याही कानी येत असतं, पण ती आपल्या नवऱ्यावर विश्वास ठेवून असते. असा आपला नवरा करणार नाही याविषयी तिला कमालीचा आत्मविश्वास असतो आणि त्यामुळे ती जी काही खुसफुस चाललेली असते, कुरबुर चाललेली असते, त्याकडे ही बाई कायम दुर्लक्ष करत असते महिला. एक दिवस अशी वेळ येते की तिच्या एका मैत्रिणीचा नवरा हा दुसऱ्याच कुठच्या बाईबरोबर कुठेतरी काहीतरी करताना दिसतो आणि तिच्या हातात सगळ्यात मोठा पुरावा सापडतो. आणि ती त्या दिवशी वनिता मंडळात गेल्यानंतर सगळ्या आपल्या मैत्रिणींना ऐकवते की तुम्ही माझ्या मागे काय बोलता मला माहिती आहे, माझ्या नवऱ्याविषयी काय बोलता मला माहिती आहे, पण माझा नवरा तुमच्यासारखा उठवळ नाही आहे, व्यभिचारी नाही आहे, किंवा अमुक अमुक कोणतरी ही आहे सुनीता, तिच्या नवऱ्याला परवा मी अमुक अमुक ठिकाणी सिनेमा थिएटरमध्ये भलत्याच बाईबरोबर बघितला वगैरे वगैरे.
तेव्हा मला हे असे माझ्या मागे बोलताना चुगल्या करतात, त्याचा काय उपयोग नाही, तुमची अंडी पिल्ली मला माहिती आहेत वगैरे वगैरे ती आपल्या मैत्रिणींना बोलते. आता इतके दिवस तिच्या त्या मैत्रिणी जे चोरून बोलत होत्या त्यांच्या दृष्टीने हिने उघड आरोप केला तर लपून कशाला बोलायचं, मग ते तिला भडा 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 हिच्या नवऱ्याच्या भानगडी सांगायला लागतात आणि तिचा अर्थात विश्वास बसत नाही. कसा बसेल, ती तर अतिशय पतिव्रता असते, सतीव्रता असते. तेव्हा ते म्हणते तुम्ही लोक नालायक आहात, माझ्या नवऱ्याविषयी खोटं नाटं बोलता, माझा नवरा अतिशय सच्छील आहे, चांगल्या प्रवृत्तीचा आहे, तो काय अशा भानगडी करणार नाही, हे नाही ते नाही, आजपासून मी म्हणाले तुमच्या महिला मंडळातच येणार नाही, मला माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे आणि माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझा त्याच्या प्रेमावर विश्वास आहे, मी तुमचं तोंड पण आजपासून बघणार आहे. म्हणून ते हातपाय आपटत तिथून निघून जाते. त्यानंतर ती तिकडे फिरकत नाही कधी. असे काही दिवस जातात, महिना दीड महिना जातो आणि तिचं आपलं आपलं चाललेलं असतं, ती महिला मंडळात जात नाही. एक दिवस असं येतो की ती दुपारी सगळं घरातलं काय असेल नसेल ते आवरून शॉपिंगला जायचा विचार करते आणि ती अगदी तयारी करून निघायच्या वेळेला दरवाजा वाजतो, बेल वाजते म्हणून ती दार उघडते, तर नवरा आलेला असतो. ती म्हणते अचानक तुम्ही आत्ता कसे काय आलात? तो म्हणे नाही, माझी जरा तब्येत बिघडली आहे, डोकं दुखतं, पित्त झाल्यासारखं वाटतं, थोडा विश्रांती घ्यायला आलोय, थोडं पडलं की मला बरं वाटेल. ते म्हणते अरे पण मला शॉपिंगला जायचं होतं, नाही तर तुमची सेवा केली असती. तर नवरा म्हणतो काळजी करू नको, जाऊन येतो मी, थोडा विश्रांती घेतली की मला बरं वाटेल. तू असं कर, तू शॉपिंगला जाते ना, हे माझं क्रेडिट कार्ड घेऊन जा. आता क्रेडिट कार्ड घेऊन ती महिला जाते. आता साधारणपणे अशा उच्चभ्रू महिला असतात, नवऱ्याच्या कमाईवर मजा करत असतात, त्यांना क्रेडिट कार्ड मिळाल्यानंतर शॉपिंगची मजा त्या करतात. त्यामुळे आत्ता आपण बायकोकडे क्रेडिट कार्ड दिलं तर ती 3-4 तास येणार नाही याविषयी नवऱ्याला खात्री असते, त्यामुळे ती निघून जाते बायको आणि नवरा आरामात असतो. त्या महिलेचं दुर्दैव असं असतं की 2-3 मॉल फिरते तरी तिला त्या दिवशी काही चांगलं वस्तू मिळत नाही, काही घ्यावंसंच वाटत नाही, म्हणून ती 1-1.5 तासातच लवकर घरी परत येते. आपल्या खिल्लीने दार उघडते आणि बघते तर आतमध्ये सगळी शांतता असते, म्हणून ती बेडरूममध्ये जाते. तर हिच्यावर प्रेम करणारा तिचा नवरा भलत्याच कुठच्या तरी बाई बरोबर, टवळी बरोबर काहीतरी वेगळंच करताना दिसतो. ते बघून त्या पत्नीचा संताप इतका अनावर होतो, इतका अनावर होतो की त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. रागाने शिव्या द्याव्यात, ते असे रागाने थरथरायला लागते. पण तिचा नवरा असा बिलंदर असतो, तो तिला म्हणतो प्रिये, तुला जे दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेवू नको, हा सगळा आभास आहे, हे दिसतंय ते खरं नाही. तरी तिला त्यामुळे तिचा राग आणखीन अनावर होतो, तिला काय बोलावं सुचत नाही. शेवटी तो नवरा निर्लज्जपणे तिला म्हणतो, तू कोणावर विश्वास ठेवणार आहेस? माझं आणि तुझं जे प्रेम आहे त्याच्यावर विश्वास ठेवणार की तुला फसवणार आहे तुझ्या डोळ्यावर विश्वास ठेवणार?
आता तिचा बांध फुटतो, ती तशीच दणदण पाय आपटत घरातून निघून जाते आणि थेट वनिता मंडळात येते. त्या सगळ्या मैत्रिणी हबकून तिच्याकडे बघायला लागतात की ही परत कशी आली. ती म्हणते, तुम्ही सांगितलेलं जे सत्य आहे ते मला गवसलेलं आहे. आपण सगळेच तसे आहोत. तर आता आपण असं करू, झालं गेलं विसरून जाऊ आणि करवा चौथचं जे व्रत आहे उद्या त्याचा समारंभ कसा करायचा त्याचा विचार करू. मित्रांनो, हे असं जे प्रेम असतं ना की जे आपल्या डोळ्यावर विश्वास ठेवत नाही पण आपल्या समजुतीवर विश्वास ठेवतो, त्याला अभिजन वर्ग किंवा पुरोगामी म्हणतात. की डोळ्यांना दिसत असतं. या आधीच्या एका एपिसोडमध्ये मी बोललो की ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये आविष्कार अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली, ती ज्या 600 कलावंतांना दिसली नाही त्यांना मोदींनी न केलेली गळचेपी दिसते. रोजच्या रोज मोदींना, मोदी सरकारला, व्यक्तिगत मोदींना शिव्या शाप दिले जातात आणि ते बिनधास्तपणे छापले जात आहेत, बोलले जात आहेत आणि तरीही यांना गळचेपी वाटते. हा जो प्रकार आहे तो असा असतो, बांधिलकी असते की आपल्या माणसाने केलं तर त्याला पाठीशी घालायचं असतं आणि आपल्या विरुद्ध जो कोणी असेल त्यांनी न केलेली पापंसुद्धा डंका म्हणून वाजवायची असतात. आणि हे मित्रांनो आजची गोष्ट नाही आहे, हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे, युगानुयुग चालत आलंय, पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं आहे. अभिजन वर्ग जो असतो तो बुद्धीने कुशाग्र असतो, तल्लख असतो, त्यामुळे तो तुम्हाला सत्य सांगत नाही, तो तुमच्यासमोर कथा सांगतो. आणि कथा असते, त्या कथेमध्ये नायक कोणी आधी ठरलेलं असतं, खलनायक कोणी आधी ठरलेलं असतं आणि त्यामुळे कथानायक आणि कथेतला खलनायक अशा रीतीनेच तुम्हाला पेश केलेलं असतं. त्यामुळे आपल्याला सांगताना असं सांगितलं जातं की रावण हा खलनायक आहे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, रावणाने कधीही लक्ष्मण रेषा ओलांडली नव्हती. लक्ष्मण रेषा सीतेने ओलांडली आणि लक्ष्मण रेषा ओलांडली की रावणाचं राज्य चालू होतं. पण आपण ती लक्ष्मण रेषा ओलांडली तर सत्ययुग चालू होईल म्हणून रावणाने ती लक्ष्मण रेषा ओलांडली नव्हती. पण ती लक्ष्मण रेषा सीतेने ओलांडली, आपल्या मर्यादा सीतेने ओलांडल्या, हे तुम्हाला रंगवून सांगितलं जात नाही. रावण रंगवून सांगितला जातो, पण तो खलनायक म्हणून पेश करायचा असतो. युधिष्ठिराने आपली पत्नी पणाला लावली, हा त्याचा पहिला गुन्हा होता. तो जर त्याने गुन्हा केला नसता तर पुढचं महाभारत बदललं असतं.
द्रौपदीला द्रौपदीच्या वस्त्रहरणाची कथा रंगवून सांगितली जाते, पण द्रौपदीला पणाला लावून तिला कौरवांची दासी केली ती युधिष्ठिराने केली. हा पहिला गुन्हा युधिष्ठिराचा होता, पण युधिष्ठिराला आम्हाला धर्म म्हणून दाखवायचा असतो, गुणी म्हणून दाखवायचा असतो, नायक म्हणून पेश करायचा असतो. तेव्हा आम्ही दुर्योधनाला किंवा दुःशासनाला खलनायक म्हणून पेश करतो. त्यामुळे मग त्याचे जे छोटा काही जो गुन्हा असेल तो मोठा करून दाखवला जातो आणि युधिष्ठिराचा गुन्हा हा नरोवा कुंजरोवा करून सांगितला जातो की जो तुमच्या लक्षातही येऊ नये, पण बोलून गेलं, पण जाता जाता ओघाने बोलायचं, असं केलं जातं. तेव्हा मोदींना खलनायक म्हणून रंगवायचं ही कथा आहे आणि ही कथा नवी नाही आहे. माझ्या लहानपणी मी जेव्हा वर्तमानपत्रात त्या जाहिराती बघायचो तेव्हा मला एक गोष्ट आठवते की कुठला तो लक्स किंवा रेक्सोना असे साबण होते, ते आजच्यासारखा TV वगैरे नव्हता. त्यामुळे तेव्हा त्या रेक्सोना किंवा जो कोण लक्स साबण आहे तो हातात घेतलेली मधुबालाचा फोटो असायचा, ही माझ्या सौंदर्याचे रहस्य. माझी मुलगी कॉलेजमध्ये वगैरे असताना तोच लक्स किंवा रेक्सोनाची जाहिरात यायची, तेव्हा मात्र माधुरी दीक्षितच्या हातात साबण होता. साबण तोच होता, मधुबालाच्या जागी माधुरी दीक्षित आली होती. आता अशा जाहिराती येतात तेव्हा आलिया भटच्या हातात असतो साबण. माल तोच आहे, मॉडेल बदलतं. तर तुम्ही मोदींवरचे किंवा साधारण 25-30 वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंवरचे आरोप बघितलेत, आजही संघावरचे आरोप बघितलेत, तर तुम्हाला दिसेल की घटना हे मॉडेल बदलतं, प्रसंग हे मॉडेल बदलतं, पण संघाला शिव्या, बाळासाहेब ठाकरेंना शिव्या किंवा मोदींची बदनामी हा माल असतो. तो माल ठरलेला आहे, मॉडेल बदलतं, मॉडेल प्रसंगानुसार बदलतं. तर ही अभिजन वर्गाची चलाखी असते. आपल्याला ती ओळखता आली पाहिजे, आपल्याला सत्य बघता आलं पाहिजे, आपल्याला आपल्या डोळ्यावर विश्वास ठेवता आला पाहिजे. वैचारिक समजुतीवर विश्वास ठेवून नाही चालणार, कारण वैचारिक समजुती या अनुभवाने आणि कालांतराने बदलत असतात. त्यांना पकडून राहिलात तर तुम्हाला दिसेल. आणि याचा मुद्दा मी हे 2 एपिसोड या विषयावर बोललो की हे जेव्हा 6 विचारवंत कलावंत जे बोलतात तेव्हा ते त्यांच्या सोयीनुसार बोलतात. ते बोलतात ते म्हणून खरं नसतं, खरं आहे की नाही तपासायला लागेल. मित्रांनो, जगातलं एक सगळ्यात मोठं सत्य तुम्हाला सांगतो. महाभारताची लढाई हे जगातलं सगळ्यात मोठं काव्य मानलं जातं किंवा सत्य मानलं जातं किंवा एक दृष्टिकोन देणारं काव्य मानलं जातं. त्यात आपल्याला कौरव पांडवांची लढाई म्हणून सांगितलं जातं, हे खोटं आहे. महाभारताची लढाई ही दोन्हीकडल्या कौरवातच झाली. हे दोघेही कुरुवंशाचे होते आणि म्हणून ती लढाई कुरुवंशाच्या दोन भावंडांमध्ये झालेली आहे, दोन कुटुंबामध्ये झालेली आहे. ते दोघेही कौरवच होते. त्या कौरवांच्या लढाईमध्ये, महाभारत ही कौरवांचीच लढाई आहे, त्या कौरवांच्या लढाईचा जेव्हा निकाल लागतो तेव्हा त्या जिंकतात त्यांना पांडव म्हणतात आणि हरतात त्यांना कौरव म्हणतात. त्या पुढच्या निवडणुकीत किंवा गेल्या निवडणुकीत जिंकला तो पांडव होता, लक्षात ठेवायचं. उद्याच्याही निवडणुकीत जो जिंकेल तो पांडव असेल. लढताना दोघे कौरव असतात. आज दोघेही कौरव आहेत. 23 तारीखला यातला कौरव कोण आणि पांडव कोण हे आपल्याला कळेल, कारण ते आपण ठरवायचे, आपल्या डोळ्यांच्या अनुभवाच्या आधारे ठरवायचे कौरव कोण पांडव कोण. आज इतकंच.